इथे हरभऱ्याचं काही नाही होणार का ग?
मग वाळतो.
याला येईल का काही?
मग किती गाठे मकाचं पाणी
हां.
मकाचं पाणी येणार नाही.
काय ग, कसं काय गहू काना झाला हा? हे घे ना काढून शाजाना, हे पुरी.
तिकडे काढ ना.
काल तोडवीत जाती.
बया, किती हरभरा आहे मम्मी तू.
हं?
हा?
अगं त्याच्या पाय द्या ग.
ते काय करायचं?
हां. अजून हे पोकळ बिट्टे आहे. एक एक बिट्टी चांगली येईल फक्त. एक कडाचा हरभरा असंच वाया जाईल वाटतं आहे ना विद्या? आहे ना?
हो, त्याला चांगले घाटे आहे. किती घाटे काय?
बाय, इकडं मस्त हरभरा आहे का हं?
हं. काय माहिती? सकाळी पप्पांना पाठवून द्यायचं.
एकटं कुठं पाठी ती बाई, जोडी यावं लागल.
हं.
हं? होईल का गं सोंगायचं विद्या?
हा.
हा.
हो.
ती बाई बी रोजाचे पैसे गेले एवढे याला.
दोन तीन माणसं.
हां.
दोन तीन जण हातात टाकलं.
हा ना. हरभरा सोंगायचा आहे. या लाईव्हवर आमच्या.
वाळून गेला तुझं.
हं?
वाळून गेला.
सोंगायला नेट नाही लागणार आहे ना?
आता ना.
हरभरा सोंगायचं काम चालू आहे आमचं. कमेंट करा. कोण आहे? सीसीवरून खाली उतरा. स्वागत आहे तुमचं आमच्या लाईव्हवर. या लाईव्हवर. स्वागत आहे तुमचं. चार जण आहे शिशीवर, कमेंट कोणच करत नाही. मराठीमध्ये मस्त कमेंट करा छान छान.
बघा, आमचा गहू पण सोंगायला आलाय आता. आता सध्या हरभरा काढायचं काम चालू आहे आमचं. मस्त हरभरा आहे आमचा पण. कमेंट करा. स्वागत आहे तुमचं. कोण आहे लाईव्हवर? कमेंट केल्याशिवाय काय कळलं आमची लाईव्ह कोण पाहतं, कोण नाही पाहत. स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. सहा जण आहे शिशीवर, कमेंट कोणीच करत नाही. कमेंट करा म्हणजे मला लक्षात येईल लाईव्ह कोण कोण पाहतं आपली. शिशीवरून खाली उतरा, वरती बसून काय उपयोग आहे? कमेंट करून सांगा, आमचा गहू सोंगायला आला का नाही अजून, का अजून वाळू द्यायचा? थोडा अजून हिरवा हिरवा दिसतोय. लाईक करा. एकच लाईक आहे, सहा जण आले. सीसीवरून खाली उतरा, कमेंट करा, लाईक करा. कोण आलंय आम्हाला कळलं पाहिजे, कमेंट करा. आमचं चालू आहे हरभरा सोंगायचं काम.
किती वाजले?
5 वाजून गेले ना. 5 वाजून गेले.
आणि किती वाजले? ते नाही, 6 वाजता नाही का यांना बोलून करावं लागलं. डोकं सांगून
आजची आज थोडी होणार आहे एवढं सोंगणं.
मग सोंगून
होईल एवढं?
मग कंबर जर जास्त दुखलं ना, काहीच करायचं नाही.
थोडं थोडं काढायचं, एवढं एकटी काल काढायचं.
अहो, पण त्याच्यात ते सोंगू लागते ना ताजं.
हां.
उजेड राहते ना.
स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. कमेंट करा.
स्वागत आहे लाईव्हवर आल्याबद्दल. मस्त कमेंट करा छान छान. लाईव्हवर कोण आलं ते पण मला कळल. लाईव्ह कमेंट नाही केली तर कसं काय कळल कोण आहे आपल्या लाईव्हवर. हरभरा सोंगू राहिलो आम्ही शेतामध्ये. हरभरा सोंगू राहिलो. झाला आता एवढाच राहिला. थोडंच होता हरभरा पण. हो, पातळच झाला त्यावेळेस आहे ना, अशी वल उडाली ती वावरातली सगळी, तर असं जिथं जिथं वल लागली तिथं तिथंच उगला तो. जिथं जिथं वल नव्हती तिथं तिथं पातळच पडला थोडा. पण बरं आहे, आपल्या घरचं खायापुरता होऊन जाईल. स्वागत आहे तुमचं लाईव्हवर आले कोण आहे? मला काही इंग्लिश वाचता येत नाही, मराठीमधूनच सांगते कोण आहे, ताई आहे, दादा आहे. स्वागत आहे तुमचं आमच्या लाईव्हवर. हरभरा थोडा आहे, एक बिघा भरच आहे, एकरभर नाही एवढा. एक बिघा भरच आहे. गहू करून वावर उरलं होतं ना, गहू काही मका करेल होती. मग मधीच थोडंसं उरलं होतं, मग दिला तेवढा टाकून, म्हटलं तेवढंच आपल्याला घरी खायापुरतं होईल. लाईक डन ताई, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. सर्वांनी लाईक करा, मस्त छान छान कमेंट करा, म्हणजे मला कळल कोण आलं लाईव्हवर. हो, हरभरा यावर्षी हरभरे सगळ्यांचे चांगलेच आले बरं का, फक्त आमचा थोडा पातळ झाला. सबस्क्रायझर केलं हां, धन्यवाद सबस्क्रायझर केल्याबद्दल. हो, बघितलं असेल मी बरं का व्हिडिओला मेसेज, बघल परत एकदा. हाय दादा, तुझे आवरले का शेतातले कामं? आज मी पण लाईव्ह चालू करून पाहिला, बघितलं बरं का. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या लाईव्हवर. लाईक डन, धन्यवाद दादा. हा का, येस दादा आहे का? येस दादा, धन्यवाद. आमचं गाव का नाशिक आहे, नाशिक जवळच आहे, आम्ही निफाड.
शिशीवर 12 जण बसलेले. खाली उतरा, कमेंट करा मस्त छान छान. आम्ही शेतकरी आहे. शेतकऱ्यांना पण मस्त छान छान कमेंट करत जा. शेतकऱ्यांची पिकं कसे आहे काय ते सांगत जा, म्हणजे आम्हाला पण चांगलं वाटेल. लाईक करा. मराठीमधून कमेंट करा. जय शिवराय, जय शंभूराज, जय भवानी, जय महाराष्ट्र ताईसाहेब. भालेराव दादा, स्वागत आहे तुमचं वालं माझ्या लाईव्हवर. रामकृष्ण हरी तुम्हाला. राधे राधे यश दादा. यश दादाला म्हणताय का? लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. आज मी म्हणजे एक दोन वेळेस पहिले पण लाईव्ह घेऊन बघितली ती, पण काही एवढी चालत नव्हती, मग पटकन बंद करून टाकायची मी. आज ठेवली थोड्या वेळ. ठेवू, तुम्ही साथ दिली तर ठेवू चालू. लावा, करत जाऊ चालू थोडी थोडी. माझं पहिलं चॅनल डिलीट झालं ना, मोनो झालेलं चॅनल डिलीट झालं. त्याच्यामुळं मी आता हे नवीन चॅनल काढलं, त्याच्यामुळं थोडीशी मला तुमची सगळ्यांची मदत पाहिजे. त्याच्यामुळं मी लाईव्ह परत आता चालू केली, नाही तर मी कधीच लाईव्ह नव्हतं घेतलं. मला लाईव्हचं जमत नाही, इंग्लिश कमेंट पण आपल्याला वाचता येत नाही. पण आता घ्यावं लागू राहिलं, कारण आता नवीन चॅनल खोललं म्हटल्यावर आपल्याला सगळ्यांची गरज आहे, सगळ्यांची मदत घ्यावाच लागणार आहे. जुनं चॅनल आपलं डिलीट होऊन गेलं. हो, ते चॅनल माझं डिलीट झालं ना दादा पहिलं. आज 8 दिवस झाले डिलीट होऊन गेलं ते. त्याला एक प्रॉब्लेम आला होता, तर ते प्रॉब्लेम सुधारायला लावला होता एक जणाला यूट्यूबवरलाच, तर ते त्यांच्याजवळून डिलीट होऊन गेलं ते. त्याला 10,000 सबस्क्रायझर होते.
काही नाही, तुमची सगळ्यांची एवढ्यांची साथ असली तर दुसरं पण चॅनल लवकर मोनो होईल. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं लाईव्हवर. उतरा शिशीवरून खाली उतरा, कमेंट करा, मस्त लाईक करा. हे नाशिक जवळ आहे ना निफाड. निफाड आहे नाशिक जवळ. करा व्हिडिओला लाईक करा. नाही, नेपाळच्या RT block चॅनलला नाही दादा, मी नाही ओळखत. योगिता ताई नाही, व्हिडिओ बघितला असेल पण मग नेमके तेच आहे असं काही लक्षात नाही येत. ये सिद्धार्थ आरोटे, हा त्यांना ओळखते ना. हा ती योगिता ताई. तुम्ही काय म्हणले नेपाळच्या RT block channel म्हणून मला वाटलं नेपाळचं कोण इड. हा ते त्यांना ओळखते ना, त्यांचं चॅनल पाहते ना मी. योगिता ताईचं चॅनल बघते ना मी, आरोटे. हा जवळच आहे आमच्या तिथंच, ते निफाड जवळच आहे ते बी.
नेपाळ राहिला, नेपाळ झालं काही नेपाळ नाही, नाही तळे नाही तळे. औरंगाबाद नाही तळे नाही गाव तिथले ते बरोबर. नेपाळचे कस काय म्हणता येईल? स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. शिशीवर बसलेले खाली उतरा, कमेंट करा. हो का?
किती?
सहा.
6:15. त्यांना फोन करायचा. अहो पण सांगायचं होऊन जाईल.
हा, त्यांचे ते चॅनल बऱ्याच दिवसाचे आहे त्यांचे. माझं पण जुनं चॅनल 2-3 वर्षापासून होतं, तेच चॅनल गेलं. नाही नाही, त्यांचा नंबर बिंबर नाही आपल्याकडे. माझी त्यांची ओळख आहे ना, पहिले नव्हती ओळख त्यांची, ते राधिका भवारच्या चॅनलवर ओळख झाली त्यांची माझी. मग फक्त आम्ही असे व्हिडिओ बघतो एकमेकाचे, कॉन्टॅक्ट बिनटॅक काही नाही त्यांचं आमचं. माया थोरात, संभाजीनगर हिरवानीस. हा, त्यांना त्यांचे पण चॅनल बघते ना मी. ते त्यांच्या घरी मग एक दोन वेळेस येऊन गेल्या ना ते. हे रेल्वे गेली आली का आमच्या इथून का ते लाईव्ह बंद होऊन जाते. त्या इंजन गाडी गेली का. दोन वेळेस तिला प्रॉब्लेम आला लाईव्हला थोडासा. ते त्याच्यामुळं लाईव्हवर असणारे बी निघून गेले. म्हणशील हे काय बंद पडतं गडबडे. कोणतं पण काही फोन जरी आला तरी तो कट होऊन जातो रेल्वे चालली का. लाईव्हवर स्वागत आहे तुमचं. कमेंट करा, कोण आलंय लाईव्हवर मराठीमध्ये. लाईक करा.
एकटी तू एकटी राहशील इकडं? एकटी राहशील? हो का, त्यांच्या घरी गेले होते तुम्ही? <coughs> कमेंट करा. शिशीवर बसलेले खाली उतरा. कमेंट करा, लाईक करा. कोणी आम्हाला पण ओळखू द्या. वरती बसून काय होणार आहे? बघा, हा आमचा गहू आहे. कुठं वाळला, कुठं वल्ला आहे. अजून एकसारखा वाळून नाही राहिला तो ओंब्या. उतरा, शिशीवरून खाली उतरा. कमेंट करा, लाईक करा. स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. ही मका आहे आमची. अजून एक पाणी द्यायचं आहे तिला. अजून एक पाणी दिली का मग मग पाणी बंद करून टाकू. स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. कमेंट करा. शिशीवरून खाली उतरा, लाईक करा, कमेंट करा.
कमेंट थांबलंय. कोण आलंय नवीन? स्वागत आहे तुमचं. कमेंट करा, लाईक करा. चला, रामकृष्ण हरी. लाईव्ह संपवते मी आता.